नमस्कार, मी संगीता. आजची आपली रेसिपी आहे बांगड्याचं तिखलं. त्यासाठी मी हे बांगडे घेतलेले आहेत. बांगडे स्वच्छ करून घेतलेले आहेत. मीठ लावूया आपण. दीड चमचा मीठ घेतलेला आहे. आता हळद घेऊया अर्धा चमचा. आता हे चोळून घेऊया आपण बांगड्याला व्यवस्थित. याआधी मी बांगडे कसे साफ करायचे हा व्हिडिओ अपलोड केलेला आहे, जरूर पहा. आता साहित्य बघूया. सात आठ लसणीच्या पाकळ्या घेतलेल्या आहेत, एक चमचा धणा पावडर, मिक्स मसाला आणि कोकम, तेल, मीठ आणि पाणी आणि कोथिंबीर. लसूण ठेचून घेऊया आपण. जास्त आंबट आवडत असेल तर तुम्ही अधिक कोकम घेऊ शकता किंवा त्याच्याऐवजी चिंच देखील घालू शकता तुम्ही. बांगड्याचे चार पीस आपण या रेसिपीसाठी घेणार आहोत. हे बघा, मी एका लंगडीत चार पीस घेतलेले आहेत. त्याच्यावरती हा ठेचलेला लसूण घालायचा आहे आपल्याला. हे बघा, जसं मी घालते आहे. एक चमचा धणा पावडर घालूया, मसाला घालूया दोन ते अडीच चमचे, कोकम घेऊया. कोकमाचे तुकडे करून घेते घेतलेले आहेत मी, ते असे घालूया. आधीच मीठ आणि हळद लावून ठेवल्यामुळे मी हळद घातलेली नाही आहे आता, पण थोडंसं मीठ घालूया. बिना वाटणाची झटपट होणारी अशी ही रेसिपी आहे, नक्की करून बघा. तेल घालूया दोन तीन चमचे, कच्चं तेल घातलेलं आहे. आता यामध्ये पाणी घालूया. पाणी थोडंसंच घालायचं आहे, हे बघा, कारण हे काय आपण कालवण करत नाही आहे, तिखलं करत आहोत. हे बघा, अशा प्रकारे पंधरा मिनटं असंच बाजूला ठेवून द्यायचं आहे आपल्याला. नंतर गॅस चालू करायचा आहे. हे तिखले तुम्ही चपाती किंवा भाकरीबरोबर खाऊ शकता. उकळी फुटलेली आहे. आता हे हलवताना पकड घेऊन अशा प्रकारे हलवायचं आहे, जेणेकरून बांगडा तळाला चिटकणार नाही. म्हणून अशा प्रकारे आपल्याला लंगडीच पकडीने हलवून घ्यायची आहे. आता अलगदपणे आपण बांगडे पलटून घेणार आहोत. मासे अगदी अलगदपणे हाताळावे लागतात आणि या रेसिपीसाठी अशी लंगडीच वापरावी.
होऊ द्यायचं आता. थोडीशी कोथिंबीर आता घालूया आणि थोडीशी नंतरला ठेवली आहे. गॅसची फ्लेम मी मंदच ठेवलेली आहे पूर्ण रेसिपीसाठी. आयत्या वेळेसाठी अगदी मस्त रेसिपी आहे ही, नक्की करून बघा. गरज वाटल्यास तुम्ही थोडंसं गरम पाणी घालू शकता याच्यामध्ये लागल्यास. हे बांगड्याचं तिखलं सर्वात पहिलं करून ठेवायचं आणि बाकीच्या गोष्टी करून घ्यायच्या उरलेल्या स्वयंपाकाच्या. याने काय होतं, बांगडे मस्तपैकी मुरले जातात त्याच्यामध्ये. आता मी कोथिंबीर घातलेली आहे उरलेली. आपलं बांगड्याचं तिखलं तयार झालेलं आहे. आता आपण हे काढून घेऊया. मस्तपैकी आंबट तिखट अशा चवीचं हे बांगड्याचं तिखलं नक्की करून बघा. आणि हो, तुम्हाला माझ्या रेसिपीज कशा वाटतात हे नक्की सांगा आणि आवडल्या तर लाईक करा, तसेच शेअर करा, सबस्क्राईब करा. मनापासून धन्यवाद. लवकरच भेटू, तोपर्यंत बाय.